काय करून ठेवलं मराठा आरक्षणाचं वांग यांनी? त्या जरांगे पाटलाच्या नाका तोंडातून रक्त निघालं. किती दिवस ते माणूस मेला असता तो अक्षरशः. किती मोर्चे निघाले, काय काय झालं, किती मोठा चुत्या बनवला एकनाथ शिंदेनी मराठा समाजाला. आणि त्याच्या उमेदवाराला तुम्ही बाप बनवून फिरताय. काय तर म्हणे नातेवाईक आहे, काय तर त्याच्याकडे पैसे आहेत, तो पैसे दिले आणि निवडणूक जिंकेल. अरे भडव्यांनो, लाज धरा, बापाच्या पोटचे आहे का तुम्ही? मी खरं फार कळकळीने हे सगळं बोलतोय, कारण ज्या दिवशी लाठी हल्ला अंतरवाली सराटीमध्ये झाला त्या दिवशी मी तिथे होतो. मी पाहिले ते रक्त, मी पाहिले ती रडरड, मी पाहिले ते दुःख, हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ज्यांनी हे सगळं केलं त्यांचा गंगापूरचे काही लोक वाजवत फिरताय की नाही नाही भुमरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अरे थू थू तुमच्या जिंदगानीवर साल्यांनो, थू. थुंकणी माझी थुंकीची सुद्धा अवकात नाहीये तुमच्यावर, थुंकण्याची सुद्धा तुमच्यावर अवकात. तुम्ही कराल निवडणुकीत काय नंगा बाजार करायचा असेल तो, काय तुम्ही घात करायचा असेल आणि तुमच्या दादागिरीने टगेगिरीने तुम्हाला काय मतदान वळवायचा प्रयत्न करायचा असेल तो वळवायचा प्रयत्न कराल तुम्ही. पण हे एक लक्षात ठेवा, संदीपान भुमरे, एकनाथ शिंदे आणि ही जी सगळी टोळी आहे ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, याला मराठी ठोकल्याशिवाय राहणार नाही, गाडल्याशिवाय राहणार नाही.